वैद्यकीय क्षेत्रात नसते तर मी नक्कीच पायलट बनली असती. डोळे सुरक्षित असेल तरच आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणि उजेड प्रकाश असतो. वयाच्या 40शीमध्ये मी कथक डान्स शिकत आहे. मी आज ज्या पद्धतीने तुमच्यासमोर प्रेझेंट होऊ शकते याला केवळ आणि केवळ कारण असेल तर ते माझे वडील मनोहर काळूजी पगारे आणि माझे पती डॉक्टर नानासाहेब खरे. नमस्कार, मी डॉक्टर सुनीता नानासाहेब खरे, नाशिक शहरातील शालिमार या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सुजय नेत्रसेवा या अत्याधुनिक नेत्रचिकित्सालयाची संचालिका. माझं शालेय शिक्षण निफाड तालुक्यातील रयत शिक्षण संस्था यामध्ये झालेलं असून 11वी आणि 12वी देखील रयत शिक्षण संस्थेमध्येच झाली. खरं तर 12वीची परीक्षा झाल्यानंतर आईवडिलांची दोघांचीही इच्छा होती की मुलीने काहीतरी शिक्षण घ्यावं आणि पुढे स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःचं काहीतरी समाजामध्ये अस्तित्व निर्माण करावं. त्या अनुषंगाने माझे वडील क्लर्क असूनही त्यांची इच्छा किंवा त्यांची जी काही माझ्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता तो अतिशय उंच भरारी घेणारा होता आणि म्हणूनच मुलीने समाजामध्ये स्वतःचं एक नाव कमवावं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं या अनुषंगाने त्यांनी अगदी इंजिनिअरिंगपासून मेडिकल क्षेत्रापासून सर्व क्षेत्रामध्ये मी सक्रिय सहभागी व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केला. परंतु इंजिनिअरिंग आणि मेडिकल या दोन्ही क्षेत्रांमध्ये माझा नंबर लागलेला असतानाही वडिलांनी माझ्या भविष्याचा विचार केला की जेणेकरून वैद्यकीय क्षेत्र ही समाजसेवा देणारं क्षेत्र आहे आणि म्हणूनच आपल्या मुलीने डॉक्टर बनावं ही खरं तर माझे आईवडील अशी दोघांचीही इच्छा होती. त्यामध्ये प्रामुख्याने आईची इच्छा होती, कारण आईच्या इच्छेनुसार किंवा तिच्या विचारांनुसार मुलगी ही सक्षम व्हावी, स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावी, समाजामध्ये तिचं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण व्हावं आणि त्या अनुषंगाने मुलगी तिच्या कुटुंबाची देखील प्रगती करू शकेल हा विचार मनाशी बाळगून आई आणि वडील दोघांनीही मी डॉक्टर व्हावं यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. किंबहुना मला त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं आणि त्याच आईवडिलांच्या प्रोत्साहनाचा परिणाम मी आज समाजामध्ये एक यशस्वी नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून लोकांच्या नेत्रसेवेमध्ये कार्यरत आहे. वैद्यकीय क्षेत्रात नसते तर मी नक्कीच पायलट बनली असती, कारण विमान चालवणे किंवा विमान उडवण्याची अतिशय लहानपणापासून माझी इच्छा होती. मी लहान असताना एक उडान नावाची दूरदर्शनवर सिरियल येत होती आणि त्या सिरियलमधून मी प्रेरित झाले होते किंवा माझी इच्छा होती. किंबहुना माझे 12वीचे जे काही मार्क्स होते आणि ज्या पद्धतीचं माझं प्रेझेंटेशन होतं, शैक्षणिक प्रेझेंटेशन ज्या पद्धतीचं होतं किंवा शैक्षणिक माझी जी वाटचाल होती त्या वाटचालीमध्ये नक्कीच मला पायलट होण्याची देखील संधी मिळालेली होती, परंतु काही कौटुंबिक अडचणींमुळे मी पायलट होऊ शकले नाही. अन्यथा मी नक्कीच आकाशामध्ये उंच भरारी घेतली असती. आज प्रामुख्याने सर्वांना एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते, ती अशी की आजच्या डिजिटल युगामध्ये कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलचा जो वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे. खरं तर ही विज्ञानाची प्रगती आहे आणि विज्ञानाच्या प्रगतीबरोबरच मानवाची प्रगती देखील होत असते, यामध्ये यत्किंचितही शंका नाही. परंतु या प्रगतीबरोबर आपण आपल्या डोळ्यांचीही काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण कम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईलचा वापर टाळणे हे आत्ताच्या घडीला किंवा आत्ताच्या धावपळीच्या युगामध्ये आपणा कुणालाही ते शक्य नाही. कारण अगदी लहान मुलांपासून पहिली दुसरीच्या मुलांमध्ये त्यांचा जो अभ्यास असतो, त्यांचा होमवर्क असतो, तो मोबाईलवर येत असतो, त्यांच्या नोट्स मोबाईलवर येत असतात. किंवा आपण कोविडच्या काळात बघितलं तर केवळ आणि केवळ विज्ञानाची साथ होती आपल्याला आणि म्हणूनच आपल्या संपूर्ण जगामध्ये मुलांचं जे शिक्षण सुरू राहिलं ते केवळ आणि केवळ मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटर, इंटरनेट यांच्या माध्यमातून. परंतु हा सगळा वापर करत असताना ज्याप्रमाणे आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की कोणत्याही गोष्टीचा अतियोग नसावा, तर तसंच मोबाईल, कम्प्युटर किंवा लॅपटॉपचा वापर करत असताना आपण जेव्हा मोबाईल स्क्रीन, लॅपटॉप किंवा कम्प्युटर स्क्रीन बघत असतो त्यावेळेस आपण त्या स्क्रीनकडे एकटक बघत असतो आणि एकटक बघितल्यामुळे परिणाम असा होतो की आपल्या डोळ्यांची पापण्यांची जी उघडझाप दर मिनिटाला 20 ते 25 वेळा होणं अपेक्षित आहे नैसर्गिकपणे, तर ती हालचाल कमी वेळा होते. याचा परिणाम असा होतो की आपल्या डोळ्याचा जो काही ऑक्युलर सरफेस आहे, म्हणजे आपला डोळा जास्त काळ उघडा राहतो आणि जास्त काळ उघडा राहिल्यामुळे आपल्या डोळ्यामधली आर्द्रता अर्थातच ओलावा हा कमी होतो. आपण शक्यतो फॅन किंवा ACच्या रूममध्ये काम करत असतो आणि नॅचरली जो ओलावा असतो तो हवेने इव्हॅपोरेट होत असतो आणि इव्हॅपोरेट झाल्यामुळे डोळ्यामध्ये कोरडेपणा निर्माण होतो. त्याचाच परिणाम असा होतो की बऱ्याचदा कम्प्युटर, लॅपटॉपचा वापर करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा कर्मचाऱ्यांमध्ये आपल्याला प्रामुख्याने डोळ्यामध्ये आग होणे, डोळ्यात टोचल्यासारखं होणे, डोळ्यात अगदी रेती गेल्यासारखं टोचल्यासारखं वाटतं किंवा डोळ्यांना खूप थकवा जाणवणे, डोळे बंद करून घ्यावेसे वाटणे हे त्रास होत असतात. दुसरा एक परिणाम असा होतो की आपल्या पापण्यांची उघडझाप होत नाही आणि आपल्या पापण्या ह्या जास्त वेळ ओपन राहिल्यामुळे किंवा उघड्या राहिल्यामुळे आपल्या पापण्यांचे जे स्नायू असतात त्यांच्यावर देखील खूप जास्त प्रमाणामध्ये तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच लोकांना डोकं दुखणं किंवा भुवयांच्या परिसरामध्ये दुखणं, पापण्या दुखणे, डोळे दुखणे हा त्रास होत असतो.
तर हा त्रास टाळण्यासाठी आपण अतिशय साध्या गोष्टींचा जर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सहभाग करून घेतला तर नक्कीच हा त्रास बऱ्याच प्रमाणामध्ये बऱ्याच अंशी कमी होत असतो. दर 15 ते 20 मिनिटांनी आपण आपल्या पापण्यांची उघडझाप करून घ्यावी हेतू पुरस्कर, कारण आपण काम करत असताना कामाच्या ओघामध्ये वेळेचं भान राहत नाही, परंतु आपण दर 20-25 मिनिटांनी डोळे बंद करून पापण्यांची उघडझाप करावी. त्याचप्रमाणे हात एकमेकांवर रब करून हळुवारपणे आपल्या डोळ्यांवर ठेवावे. तसेच डोळे बंद करून पापण्यांवर हळुवारपणे मसाज करावा, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज 10 ते 15 वेळा. पुन्हा अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कम्प्युटर किंवा लॅपटॉपकडे बघत असताना एका ठराविक अंतरावरती वस्तू किंवा अक्षरं बघत असतो, परंतु आपल्या डोळ्यांचं काम असतं की जवळची वस्तू, दूरची वस्तू, इंटरमिजिएट अंतरावर असणारी वस्तू, सर्व अंतरावर असणाऱ्या वस्तूंना फोकस करणे किंवा त्याकडे बघणं. आणि जेव्हा आपण कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलवर बघत असतो ते एका ठराविक अंतरावरच्या वस्तूंना आपण बघत असतो. त्यामुळे दर 20 ते 25 मिनिटांनी ज्याप्रमाणे मी सांगितलं की हात रब करून डोळ्यांवर पामिंग करावं, थोडा सर्क्युलर मसाज करावा, त्याचप्रमाणे दूरची वस्तू एकदा बघणे, थोडी जवळची वस्तू बघणे, पुन्हा दूरची वस्तू बघणे, पुन्हा जवळची वस्तू बघणे, जेणेकरून आपल्या डोळ्यांचं जे वर्किंग मेकॅनिझम आहे तर ते प्रॉपर वर्किंग राहतं किंवा त्याला योग्य ते काम मिळत राहतं. अशा पद्धतीची जरी काळजी घेतली तरी देखील आता सर्वसामान्यपणे डिजिटल व्हिजन सिंड्रोम या नावाने हा जो सगळा त्रास आहे किंवा हे जे सगळे सिम्पटम्स आहे हे एकत्र गोळा केले तर त्यांना आपण डिजिटल व्हिजन सिंड्रोम म्हणतो. तर हा त्रास नक्कीच कमी होण्यास मदत होतोय. आणि त्यापेक्षाही जास्त प्रमाणात त्रास होत असेल किंवा डोळ्यांची आग खूप जास्त होत असेल तर नक्कीच आपण नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप आवश्यक असतं. किंवा बऱ्याचदा असं होतं की चष्म्याचा नंबर असतो परंतु आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला त्याची जाणीव होत नाही की मला चष्म्याचा नंबर आहे. तर अशा वेळेस तुम्ही नेत्ररोग तज्ज्ञांकडे गेलात, त्यांचा सल्ला घेतला तर ते नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील, योग्य तो चष्म्याचा नंबर देतील. त्याचप्रमाणे कम्प्युटर, लॅपटॉपवर काम करणाऱ्या लोकांनी जी काही चष्मा असतो, समजा चष्म्याचा नंबर नसेल तर तुम्ही 0 नंबरचा चष्मा वापरू शकता आणि त्याच्या ग्लासेस आहेत तर तुम्ही जर ब्लू कट ग्लासेस वापरल्या तर त्याने देखील तुमच्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनने जो डोळ्यांना त्रास होणार आहे तर तो काही अंशी नक्कीच कमी होण्यास मदत होणार आहे. अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून शिकलेली मुलगी डॉक्टर झाली. 2000 साली सामाजिक कामाची मुळातच आवड असणाऱ्या डॉक्टर नानासाहेब खरे यांच्याबरोबर लग्न झालं, की जी व्यक्ती कॉलेज लाईफपासूनच सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय कार्यरत होते आणि त्या अनुषंगाने वडिलांचाही वारसा होता की सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा समाजाचं आपण काही देणं लागतो, समाजाची बांधिलकी जपणं हे आपलं प्रामाणिक कर्तव्य आहे. असं ज्याप्रमाणे एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, त्याप्रमाणे मला अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की मी आज ज्या पद्धतीने तुमच्यासमोर प्रेझेंट होऊ शकते याला केवळ आणि केवळ कारण असेल तर ते माझे वडील मनोहर काळूजी पगारे आणि माझे पती डॉक्टर नानासाहेब खरे. 2000 साली सुजय नेत्र सेवा नावाचं अतिशय छोटंसं डोळ्यांचं क्लिनिक मी आणि डॉक्टर नानासाहेब खरे यांनी माझे सासू सासरे, माझे आई वडील, आमचे सर्व नातेवाईक, सगळे सोयरे यांच्या आशीर्वादाने अतिशय छोट्या स्वरूपामध्ये शालिमार या परिसरामध्ये क्लिनिक सुरू केलं आणि <clears throat> सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचं मार्गदर्शन आणि मिळणारे वेगवेगळे जे काही मित्रपरिवार असेल, मार्गदर्शक असतील, यांच्या सर्वांच्या मदतीने आणि सर्वात महत्त्वाचं आमचे पेशंट की ज्या पेशंटने आम्हाला वेळोवेळी शाबासकीची थाप पाठीवर दिली, कधी कुठे चुकत असू तर अगदी छानसं अगदी आईच्या मायेने आम्हाला समजावलं आणि त्या चुकांमधून शिकून म्हणा, लोकांचे आशीर्वाद घेऊन, लोकांची शाबासकी घेऊन आज इथवर सुजय नेत्र सेवा नावाचं एक छोटंसं वटवृक्ष शालिमार या परिसरामध्ये कार्यरत आहे. आणि सामाजिक क्षेत्राचं म्हणाल तर समाजाप्रती आपलं काही देणं लागतं आणि ह्या एका प्रामाणिक भावनेतूनच मी आणि डॉक्टर नानासाहेब खरे आम्ही दोघेही मागील 24 वर्षांपासनं नाशिक शहर असो, नाशिक जिल्हा आणि परिसरातील अनेक खेडेगाव, ग्रामीण भाग, आदिवासी पाडे यामध्ये जाऊन हजारो नेत्र तपासणी शिबिरांचं, मोफत नेत्र तपासणी शिबिरांचं आयोजन करून आत्तापर्यंत हजारो नेत्ररुग्णांना नेत्रसेवा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही दोघांनी, डॉक्टर नानासाहेब खरे व मी, आम्ही दोघांनी मिळून रायझिंग सन फाउंडेशन ही संस्था स्थापन करून या संस्थेच्या माध्यमातून देखील आपण सातत्याने नेत्ररुग्णांसाठी कार्यक्रम घेत असतो, नेत्र तपासणी शिबिरांचे आयोजन करत असतो. दर महिन्याच्या पहिल्या रविवारी आमच्या हॉस्पिटलमध्ये आर्थिकदृष्ट्या गरीब रुग्णांसाठी मोफत नेत्र तपासणी उपक्रम मागील 24 वर्षांपासून अविरतपणे कार्यरत आहे. तसेच आजही समाजामध्ये डोळ्यांसंबंधी अनेक गैरसमज पसरलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक गोष्टींची लोकांना माहिती नाही, तर समाजातील नेत्ररोगांबद्दलचे जे काही गैरसमज असतील ते दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे आत्ताच्या काळामध्ये अत्याधुनिक ज्या काही नेत्रचिकित्सा उपलब्ध झालेल्या आहेत तर त्या नेत्रचिकित्सांची माहिती सर्वसामान्य लोकांना मिळावी यासाठी अनेक वर्तमानपत्र, त्याचप्रमाणे आकाशवाणी केंद्रांच्या माध्यमातून माहितीपर, मार्गदर्शनपर व्याख्यानांचं आयोजन आणि लेख देखील दिलेले आहेत. मला सर्वांना सांगण्यास अतिशय आनंद होईल की मी लहान असताना, जसं मी सांगितलं की निफाड तालुक्यातील अतिशय छोट्या गावामध्ये माझं बालपण गेलं. त्या काळामध्ये मला क्लासिकल डान्स शिकण्याची अतिशय इच्छा होती आणि काही कारणास्तव ती पूर्ण झाली नाही, परंतु आत्ता मात्र वयाच्या 40मध्ये मी कथक डान्स शिकत आहे. कारण मला कथक नृत्य शिकण्याची लहानपणापासून खूप आवड होती आणि मागील 2 वर्षांपासनं कथक नृत्याचं प्रशिक्षण मी घेत आहे. त्याच अनुषंगाने नाशिक शहरात होणाऱ्या अनेक कथक कार्यक्रमांमध्ये माझा सहभाग असतो. 25 फेब्रुवारी 2024ला पुण्यामध्ये नृत्यचक्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून लिम्का बुक ऑफ रेकॉर्डसाठी 1188 कथक नृत्य जे महाराष्ट्रातून आलेले होते, तर त्यासाठी एक नृत्यचक्र नावाची एक प्रस्तुती करण्यात आली आणि या प्रस्तुतीचा देखील मी सहभाग होती, त्यामध्ये मी सहभागी झालेली होती. हे सांगण्यास मला अतिशय आनंद होत आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असतानाच वाचनाची आवड आहे आणि वाचनाची आवड जोपासत असतानाच चांगलं तत्त्वज्ञान समजून घ्यावं, आत्मसात करावं आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ते अंगीकारावं या प्रामाणिक उद्देशाने मी पाली भाषा शिकण्याचा देखील प्रयत्न केला आणि आपणा सर्वांना सांगण्यास अतिशय आनंद होतो की 2015मध्ये पाली भाषा शिकत असताना पाली भाषेच्या फर्स्ट इयर एक्झाममध्ये मी पुणा युनिव्हर्सिटीमध्ये फर्स्ट आलेली आहे. त्याचप्रमाणे पाली भाषा सेकंड इयरच्या परीक्षेमध्ये मी पुणा युनिव्हर्सिटीमध्ये सेकंड आलेली आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना डोळे निसर्गाने दिलेली मानवास एक अतिशय अनमोल आणि अमूल्य अशी भेट. डोळे जपणं हे आपलं सर्वांचं प्रामाणिक आणि प्राथमिक कर्तव्य, कारण डोळे सुरक्षित असेल तरच आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणि उजेड, प्रकाश असतो. म्हणूनच डोळ्यांचं आरोग्य जपण्यासाठी आपण सर्वांनी षड्रसात्मक आहार घेणं आवश्यक आहे. हिरव्या पालेभाज्या, गाजर, बीट, दूध, अंडी यांचा वापर आपल्या जेवणामध्ये सातत्यानं असणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. तसेच डोळ्यांसंबंधी कोणत्याही प्रकारची तक्रार असेल तर आपण नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना चष्म्याचा नंबर असेल तर तो चष्म्याचा नंबर नियमितपणे नेत्ररोग तज्ज्ञांकडून तपासून घ्यावा.
वयाच्या 50शीनंतर दर 6 महिन्याला सर्वसामान्य सर्व लोकांनी नियमितपणे डोळ्यांची तपासणी करणं आवश्यक आहे. तसेच आपल्याला काचबिंदूसारखा आजार असेल तर नियमितपणे नेत्ररोग तज्ज्ञांच्या सल्ल्याने औषधोपचार घेणं आवश्यक आहे. डोळ्यासंबंधी कोणतीही तक्रार असेल, कोणतीही अडचण असेल तर घरगुती कोणताही उपाय करू नये आणि अशा वेळी केवळ आणि केवळ नेत्ररोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच आपण योग्य तो औषधोपचार घेणं, त्यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या सल्ल्यानुसारच योग्य तो उपचार घेणं अतिशय आवश्यक असतं. हाच महत्त्वाचा संदेश मी सर्व नेत्ररुग्णांना देऊ इच्छिते. नेत्ररुग्णांना सांगण्यास मला अतिशय आनंद होत आहे की नाशिक शहरातील शालिमार येथील नेहरू गार्डनसमोर सुजय नेत्रसेवा हे अत्याधुनिक नेत्र चिकित्सालय आमचे कार्यरत आहेच, परंतु नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरामध्ये नेत्र चिकित्सेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधांनी सुसज्ज असं अतिशय भव्य दिव्य आणि नाशिक शहरातील सर्वात मोठं नेत्रचिकित्सालय लवकरच आपल्या सेवेमध्ये कार्यरत होणार आहे.